शहरात मान्सूनपूर्व स्वच्छता कामाबाबत परळी नगरपरिषद ॲक्शन मोडवर आली आहे. स्वच्छतासह मोठ्या नाल्यांची साफसफाई मोहीम सुरू झाली आहे. नागरिकांनी या मोहिमेत सक्रिय सहभाग घेऊन कचरा आणि गाळ नाल्यात टाकू नये, जेणेकरून पावसाळ्यात पाणी व्यवस्थित रस्ता मिळू शकेल आणि शहरात पूर येण्याची शक्यता कमी होईल. परळी नगर परिषदेच्या स्वच्छता विभागाकडून मान्सूनपूर्व स्वच्छता कामांना गती देण्यात आली आहे. जेसीबी, ट्रॅक्टर आदी मशिनरीसह स्वतंत्र मजुरांची नियुक्ती करून साफसफाई करण्यात येत आहे. यासाठी नागरिकांनीही सहकार्य करावं असं आवाहन मुख्याधिकारी त्र्यंबक कांबळे यांनी केलंय. शहरात पावसाळापूर्व स्वच्छता कामांना गती दिली आहे. शहरात अनेक ठिकाणी नाल्यामध्ये पाणी साचल्यामुळे पूरपरिस्थिती निर्माण व्हायची, अशा ठिकाणी स्वच्छता सुरू करण्यात आली आहे. नगर परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी हे ॲक्शन मोडवर आले. मान्सून पूर्व शहरातील नालेसफाईवर प्रशासनानं जोर दिलाय. शहरातील अनेक नाल्यांमध्ये गाळ काढण्याचं काम व सफाई नगर परिषदेद्वारे करण्यात येत आहे. नगर परिषद प्रशासक तथा मुख्याधिकारी त्र्यंबक कांबळे, उपमुख्याधिकारी संतोष रोडे व स्वच्छता विभाग शंकर साळवे यांच्या मार्गदर्शनाखाली स्वच्छता विभागातील विलास केदारी, सुरेश वाल्मिकी, राजाभाऊ जगतकर, राजाभाऊ गायकवाड, जेसीबी चालक सिद्धार्थ कसबे, धनराज कसबे व सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या सहकार्यानं पावसाळापूर्व कामं हाती घेण्यात आली आहेत. पावसाळ्यात शहरातील मोठे नाले आणि ना नाल्या तुंबून मोठ्या रस्त्यावर पाणी येणार नाही, नागरिकांची कोणतीही गैरसोय होणार नाही याची खबरदारी घेणार असल्याचं मुख्याधिकारी यांनी सांगितलंय. शहरातील उखळवेस ते सिमेंट फॅक्टरी, सरस्वती नदी, गोपाळ टॉकीज ते सार्वजनिक स्मशानभूमी, मलिकपुरा पंचायत समिती, नाथ रोड ते घरणीकर रोड, घरणीकर रोड ते हमालवाडी, साईनगर, सोमेश्वर नगर ते शारदा नगर, काळरात्री मंदिर ते घनशी नदी तसेच विविध भागातील नाल्या यांसह शहरातील विविध छोट्या मोठ्या नाल्यांमधील गाळ व कचरा काढण्यात येत आहे. यासाठी दोन जेसीबी सहा ट्रॅक्टरद्वारे व कर्मचाऱ्यांच्या सहाय्यानं साफसफाई करण्यात येते आहे. पावसाळा सुरू होईपर्यंत ही साफसफाई करण्यात येणार असून या काळात शहरातील ज्या नाल्या तुंबल्या आहेत त्यातील गाळ काढण्यात येणार आहे. नागरिकांनी त्यांच्या परिसरातील स्वच्छता राखण्यासाठी योगदान देणं आवश्यक आहे. तसेच कचरा व्यवस्थापनाच्या नियमांचं पालन करणं आवश्यक आहे. नागरिकांनी नाल्यांमध्ये कचरा आणि गाळ टाकू नये, तसेच नाल्यांच्या परिसराची स्वच्छता राखण्यासाठी सहकार्य करावे व नागरिकांनी आपला कचरा घंटागाडीमध्ये टाकावा असं आवाहन परळी नगर परिषदेच्या स्वच्छता विभागाच्या वतीनं करण्यात आलं आहे.